सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाशाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. राहू आणि गुरु या ग्रहांच्या युतीविषयी आज थोडं जाणून घेऊ. या योगाला चांडाळ योग असं म्हणतात. राहू सारखा अत्यंत महत्वाचा ग्रह जो अतर्क्य गोष्टी घडवण्यात करण्यात माहीर आहे, पटाईत आहे, असा ग्रह गुरुसारख्या सात्विक, सोज्वळ आणि सरळ मार्गी ग्रहाबरोबर येतो ना, तेव्हा जीवनामध्ये वेगळ्या दिशेनं तो नेतो त्या व्यक्तीला. राहू गुरु युतीमध्ये शुभकारक घटना अडचणीच्या ठरतात, घडतच नाहीत असंही नक्की म्हणेन. काय होतं की शुभकारक घटना गुरु प्रभावित आहेत. ज्या ज्या गोष्टी आपण शुभ आहेत असं म्हणतो त्यांच्यावर गुरुचा प्रभाव असतो. विवाह ठरणं, अपत्य होणं, शिक्षण पूर्ण होणं यासारख्या महत्वाच्या टप्प्यांना, घटनांना गुरु मार्गदर्शन करतो. गुरु प्रभावित असतो. गुरुच्या प्रभावानं त्या पुढे जात असतात. त्या राहू बरोबर आलेल्या गुरु बरोबर ह्या घटना थोड्याशा त्रासदायक होतात, मिळत नाहीत. राहू गुरु युतीमध्ये भाग्योदयामध्ये अडथळा निर्माण होतो. भाग्यकारक गुरु, दैविक कृपेचा कारक ग्रह गुरु राहू बरोबर आल्यानंतर अवकृपा होण्याची शक्यता दाट असते. कमालीचा नास्तिकपणाही मी या युतीमध्ये बघितलेला आहे. देवाधर्माविषयी वाटणारा प्रचंड तिटकार आहे मी या युतीत पाहतो. कारण कुठंतरी अतर्क्य वाटणाऱ्या गोष्टी इथं सोप्या वाटतात, सहज वाटतात, त्या पटतात. अस्तित्वात नसणाऱ्या गोष्टींना राहू गुरु युतीमध्ये स्थान आहे. आणि ज्या गोष्टी प्राधान्याने आपण मानतो, ईश्वर, ईश्वर भक्ती, धार्मिकता, या गोष्टी या व्यक्तीच्या मानसिकतेवर प्रभाव टाकणाऱ्या असतात. ज्या सकारात्मकता आहेत, त्या आधार देतात, त्या गोष्टींनाच फाटा राहू गुरु युतीमध्ये देतो. त्याच्यावर टीका होणं, त्या गोष्टी अस्तित्वात नाही असं म्हणणं, या गोष्टी राहू गुरु युतीमध्ये होतात. काही वेळा या युतीमध्ये कमालीचा कर्मटपणा होतो. म्हणजे या युतीमध्ये कमालीचा अतिरेक धार्मिकतेचा मी पाहिलेला आहे. दोन्ही फळं आहेत राहू गुरु युतीमध्ये. ही युतीमध्ये जर असेल तर थोडंसं संयमानं जावं, धार्मिकता थोडीशी ठेवावी. खूप अति होत असेल, आपण व्यावहारिक जगामध्ये नाहीच आहोत, आपण त्याला वाहून घेतलेलं आहे, त्या कर्मठतेकडे आपण जातोय, तर त्यालाही आळा घालावा. राहू गुरु युतीमध्ये दैवी कृपा आणि भाग्योदयाच्या संदर्भात जर घटना तशा घडत नसतील तर त्याचा विचार करावा. मध्यम मार्ग प्रतिपादन मी असं म्हण नक्की म्हणेन. तुम्ही व्यावसायिक मूल्य, नीतिमूल्य, व्यावसायिकता, व्यावहारिक शहाणपण सांभाळूनच सगळ्या गोष्टी करायच्या असतात, पण त्याला कुठेतरी परमेश्वराची साथ असणं गरजेचं आहे, आशीर्वाद असणं गरजेचं आहे, दैवी कृपाही आवश्यक आहे, भाग्यही असतं, या गोष्टींना नक्की महत्व आहे, हे जाणावं. राहू गुरु युती पत्रिकेमध्ये असेल तर याची काळजी नक्की घ्यावी. तुर्तास इतकं, धन्यवाद.